असं आहे की शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जे आश्वासन या ठिकाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणारच आहोत पण आमचे माननीय उद्धवजी हे नेहमी मी कर्जमाफी केली मी कर्जमाफी केली हे सांगत असतात म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती त्यावेळी त्यांनी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती वीस हजार पाचशे कोटी रुपयाची त्याच्या तीन वर्षा आधी आमच्याही सरकारने मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती त्याच्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी आणि नंतर एकोणीसशे कोटी अशी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाही आधीच्या सरकारने केलं होतं उलट उद्धवजींनी जे पन्नास हजार रुपये नियमित कर्ज कर धारकांना द्यायचं कबूल केलं होतं अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास पाच हजार कोटी रुपये हे त्यावेळी दिले आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा वीस हजार कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली आम्ही तर आता जे कम्पेन्सेशन देतो ते अठरा हजार कोटीचं आहे म्हणजे तेच खरडून गेलेला जमिनीचा विषय केला तर एकवीस हजार कोटीचा आहे एकवीस हजार कोटी रुपयाचा तर थेट कंपेन्सेशन आम्ही देतो त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठला आणणार आहे तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठला आणणार आहे आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे आठलेलो नाही ती देखील आम्ही करू पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे ती थे थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत टाईम बाउंडच आहे ते त्याचीच कारवाई आता चाललेली आहे त्यामुळे शंभर टक्के टाईम बाऊंड आहे आणि त्या संदर्भात त्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत दुसरं तुम्ही जे म्हणालात आम्ही पीक कापणी प्रयोगावर परत का आलो यापूर्वी आम्ही काही ट्रिगर दिले होते काही लोकांना ट्रिगर का काढले आमचा दोन वर्षाचा अनुभव असा राहिला की या ट्रिगरमुळे पहिल्या पंचवीस टक्के तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले पण नंतरचे पंच्याहत्तर टक्के ट्रिगर मध्ये बसलेच नाही त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको जुनी पद्धत बरोबर आहे कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो आपण

हे जे नुकसान होणार आहे ते नाल्यांच्या कारण ते नॅचरल फ्लोचे सगळे त्या वाहिन्या आहेत आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात एक दीर्घकालीन उपाययोजना आपण करण्याचा विचार करतो कधीपर्यंत केंद्राचा प्रस्ताव हा एक मोठं फॉर्मॅट असतं त्या फॉर्मॅटमध्ये तो तयार करावा लागतो आपण आपलं कंपन्सेशन जेव्हा घोषित करतो त्यावेळेस आपण अनेक वेळा नजर आणेवारीवर देखील तो करू शकतो त्याला काही अडचण नसते पण केंद्राकडे पूर्ण फॅक्ट अँड फिगर्स येत जावं लागतं त्यामुळे त्या संदर्भातली कारवाई आमची चाललेली आहे प्रस्ताव केंद्राला एकदाच पाठवता येतो तो, तो परत रिवाईज नाही करता येत म्हणून थोडा उशीर झाला तरी सगळ्या फॅक्ट अँड फिगर्स येत आपलं योग्य कम्पेन्सेशन मागता आलं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही तो तयार करतो हो। आहोत त्याची एक प्रोसेस आहे तो गेल्यानंतर त्यांची टीम येते त्यामुळे पण जसं मी यापूर्वी देखील सांगितलं की त्याकरता आम्ही थांबणार नाही आहोत कारण ते रिएम्बर्समेंट आहे त्यामुळे आम्ही खर्च केला म्हणजे दे के आता केंद्र देणार नाही असं नाहीये आम्ही खर्च केला तर ते पैसे केंद्र रिप्लेस करून देते जसं आताही एनडीआरएफ मध्ये आपल्याला तीन चार हजार कोटी रुपये मध्ये दिले होते ते आता आपल्याला खर्च करता येतात याच्यामध्ये म्हणजे त्याच्यात ते मध्ये आपल्याला वर्षाच्या सुरुवातीलाच मिळतात तसं याच्यामध्ये केंद्राच्या प्रस्तावाकरता ते अडणार काही नाही आम्ही पैसे खर्च करू केंद्राची सगळी प्रक्रिया आम्ही पूर्ण करू त्यातनं जास्तीत जास्त कंपेन्सेशन मिळवायचा प्रयत्न करू नाही याची आवश्यकता नाही आहे जेव्हा जमीन खरडून जाते त्यावेळी आपण त्या ठिकाणी दुसरीकडनं माती आणतो सॉइल आणतो आणि जसं आता सोलापूरमध्ये प्रयोग सुरू केला सर्वाधिक बधित सोलापूर आहे तर या ठिकाणी जो धरणांमध्ये गाळ वाहून आलेला आहे हा गाळच उपसा करून तो शेतकऱ्याच्या शेतीमध्ये नेऊन टाकायचा त्याकरता उपसाला पैसे लागतात त्याकरता ट्रान्सपोर्टला पैसे लागतात ते सगळे लेबरचे पैसे लागतात ते आम्ही उपलब्ध करून देतोय आणि हा जो गाळ आहे हा इतका उपजाऊ असतो म्हणजे अनेक वेळा अशा प्रकारचा आपण मागच्या काळामध्ये गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना केली तर जेव्हा अशा प्रकारचा गाळ आणून आपण शेतीमध्ये टाकतो त्यावेळी आपल्याला जे वेगवेगळी खतं त्या ठिकाणी किंवा रासायनिक खतं यूज करावे लागतात त्याचा उपयोग अगदी मिनिमम होतो आणि कदाचित पहिल्या वर्षी तर तो करावाही लागत नाही म्हणजे कमीत कमी करावा लागतो त्यामुळे ही अतिशय उपजाऊ अशा प्रकारची ती जमीन त्या ठिकाणी तयार होते म्हणून वेगाने हे काम करता यावं म्हणूनच दोन भाग केलेले आहेत याच्यातला जवळपास सत्तेचाळीस हजार रुपये कॅश कम्पेन्सेशन आहे आणि तीन लाख रुपये नरेगात घातले साठ हजार हेक्टर आहे असं आहे की एखाद दुसरी बँक काहीतरी करते पण त्याचा अर्थ संपूर्ण राज्यात होत आहे असं जे चित्र निर्माण केलं होतं हे चुकीचं आहे मध्ये त्या धाराशिवच्या एखाद्या बँकेने केलं असेल हो त्यांना आपण योग्य प्रकारे सांगतो कारण शेवटी सगळीकडेच काही विचित्र लोक असतात पण याचा अर्थ सगळीकडे होतं असं नाही नाही एनडीआरएफ मध्ये नसला तरी बदल करायला वेळ लागेल म्हणून आम्ही घोषणा केली एनडीआरएफ मध्ये नसलं तरीही आम्ही तीस हजार रुपये वेरीन करता देणार आहोत राज्य सरकारच्या पैशातून देणार आहोत

कई अलग अलग प्रकार से किसानों का नुकसान हुआ है कहीं मवेशी बहकर गए हैं, कहीं पर घरों का नुकसान हुआ है कुछ इंफ्रास्ट्रक्चर का नुकसान हुआ है अलग अलग प्रकार से जमीन उनकी बह गई है तो ऐसे अलग अलग प्रकार से किसानों का नुकसान हुआ है राज्य सरकार ने ये निर्णय किया है कि हम लोग किसानों को अपने पाव पर खड़ा करने की कोशिश करेंगे इस दृष्टि से करीब करीब राज्य सरकार की ओर से इकतीस करोड़ रुपए का एक पैकेज हमने घोषित किया है इस पैकेज में जो जिनकी मृत्यु हुई है उनको मदद है जख्मी है उनको मदद है जो हॉस्पिटलाइज्ड है उनको मदद है एक इमीडिएट मदद के रूप में दस हजार रुपया लोगों को है जो दुकान वाले हैं उनको पचास हजार रूपये तक की मदद है इसमें जो घर गिर गए उनको नए सिरे से घर बनाने के लिए मदद करेंगे उसके साथ साथ जिनका घर का थोड़ा नुकसान हुआ है पूरे गिरे नहीं है उनको भी हम लोग कंपेन्सेशन दे रहे हैं जो मवेशियों को रखने के लिए शेड़ होता है उसके लिए भी हम लोग मदद करने वाले हैं मवेशियों को एनडीआरएफ में अगर वो दूध देने वाला जानवर हो तो उसके लिए तीन जानवरों तक ही कम्पेंसेशन दिया जाता है हमने तय किया कि हम पूरा कंपेंसेशन देंगे जितने मवेशी उनके एक प्रकार से मरे हैं उतना पूरा उनको हम कंपेंसेशन देंगे इसके साथ साथ हम लोगों ने कंपेंसेशन देने के लिए जो दो हेक्टर की एक मर्यादा होती है उसको भी तीन हेक्टर करने का निर्णय लिया है और जो जमीन बहकर जाती है बह गई है जो जहां पर अब खेती लायक जमीन नहीं बची वहां पर सॉइल लाना पड़ता है मिट्टी लानी पड़ती है उसके लिए सैतालीस हजार रूपया कैश कम्पेंसेशन और तीन लाख रूपया नरेगा के माध्यम से हम लोग देने वाले हैं ताकि वो किसान आने वाले दिनों में वापस सॉइल लाकर अपनी जमीन को रिस्टोर करे और अपनी खेती किसानी को वो शुरुआत कर पाए इस प्रकार का उनको मदद करने वाले और इसके साथ साथ हम लोगों ने विशेष रूप से जो क्रॉप कम्पन्सेशन है क्रॉप कम्पेंसेशन में करीब करीब हम लोग सत्रह करोड़ रूपया क्रॉप कम्पेंसेशन दे रहे हैं जिसमें एनडीआरएफ के नाम के हिसाब से आठ हजार पांच सौ रुपया हेक्टर आ, जो आ, लैंड फार्मिंग करते हैं उनके लिए होता है जहां पर थोड़ी सिंचाई है आ, सीजनल उनको सत्रह हजार रूपया और जहां पर सिंचाई उपलब्ध है वहां पर बाईस हजार पांच सौ रूपया ऐसे एनडीआरएफ के नाम के हिसाब से हम लोग देंगे लेकिन उसके साथ साथ उन सभी को चूंकि अब उनकी खरीफ की फसल बर्बाद हुई है तो ये लोग रबी में वापिस फसल ले पाए इसलिए दस हजार रूपया हेक्ट्री ये एक्स्ट्रा कम्पॅसेशन हम उनको दे रहे हैं तो एक प्रकार से अगर हम लोग देखे तो जहां जो इरिगेटेड हमारे फार्मर है उनके लिए जो जो ये कम्पन्सेशन है ये करीब करीब बत्तीस हजार पांच सौ रूपये तक जाने वाला है इसके साथ साथ जिन्होंने इंश्योरेंस किया है ऐसे पैतालीस लाख हमारे पास किसान है इन पैंतालीस लाख किसानों को एक बहुत ही अगर हम लोग कंजर्वेटिव एस्टिमेट ले तब भी इनको हेक्टरी पंद्रह हजार से सत्रह हजार रूपये मिल सकते हैं और करीब पांच हजार से दस हजार करोड़ रुपया ये इंश्योरेंस के माध्यम से हमारे किसानों को मिलेगा तो उसकी भी व्यवस्था हमने की है कुल मिलाकर अगर हम लोग देखे तो उनतीस जिले हमारे प्रभावित है दो सौ हमारे प्रभावित है और करीब करीब दो जो हमारे मंडल है वो इसमें प्रभावित हुए हैं तो यहाँ पर अलग अलग प्रकार की उपाय हम लोग कर रहे हैं इसके साथ साथ नॉर्मली जब अकाल पड़ता है उस समय जो उपाय योजनाएं की जाती है उन उपाय योजनाओं को इस समय हमने लागू किया है उसी जी को इसके साथ हम लोगों ने लागू किया है तो जिसमें जो हम लोग लैंड रेवेन्यू लेते हैं उसमें या जो एक कर्जा होता है उसमें जो छूट देनी पड़ती है उसकी वसूली में किसानों से हम बिजली का तो अभी हमने बिजली मुफ्त की है तो उसमें तो कोई वसूली का सवाल ही नहीं उठता है तो ऐसे कई बच्चों के लिए उनके जो परीक्षा शुल्क है उसमें छूट देना है ये सारे उपाय हम लोगों ने किए हैं कुल मिलाकर हमारा ये प्रयास है कि जो हमारे किसान है उन किसानों को हम लोग अपने पैरों पर वापिस खड़ा कर पाए देखिये किसानों को जो मानसिक रूप से तकलीफ होती है जो आर्थिक रूप से तकलीफ होती है वो दोनों हंड्रेड परसेंट उसका कंपेन्सेशन कोई कर नहीं सकता लेकिन कम से कम सरकार किसानों के पीछे खड़ा रहकर उनको रबी के लिए और अगले सीजन के लिए खड़ा कर पाए इस दृष्टि से हमने इस पैकेज के निर्माण किया है एक ही रुपया अतिरिक्त मिला कमी मदद प्रयत्न चालू केला आहे ऑलरेडी आम्ही त्याची व्यवस्था आपल्या वित्त विभागाने केलेली आहे आम्ही यावेळेस एक एक वेळेकरता ई केवायसीचे नाम्स देखील आम्ही त्या ठिकाणी रद्द केलेले आहेत के एग्रिस जो डेटा आपल्याकडे आहे तोच डेटा प्रमाण मानून त्या खात्यांमध्ये आम्ही पैसे देणं सुरू केलं शेतकऱ्यांपर्यंत आता जी काही मदत जाते ही थेट खात्यांमध्ये जाते त्यामुळे ही पूर्णपणे इलेक्ट्रॉनिकली ट्रॅक होते याचा संपूर्ण हिशोब असतो त्याच्यामुळे फक्त दहा हजार रुपये जे आपण सुरुवातीचे देतो जे ज्यांच्या घरात पाणी घुसल्या तेच कॅश कम्पेन्सेशन असतं ते खात्यात देतो पण खात्यात नसेल तर कॅश देतो बाकी सगळी आपण जी आता मदत करतो ही सगळी इलेक्ट्रॉनिकली डिजिटली खात्यामध्येच करतो आहोत त्याच्यामुळे त्याचं पूर्ण ट्रॅकिंग होणार आहे किसनो कोण किन है परिवार दस्तावेज सहायता दस्तावेज की आवश्यकता नाही आहे ये हमने अपने सर पर लिया है इसका वैलिडेशन भी हम कर रहे हैं इसका एग्रीस्टैक का अकाउंट भी हमारे पास है तो इसलिए उनको कोई दस्तावेज देने की जरूरत नहीं है इसका सर्वे भी हम लोग करते हैं उसका वैलिडेशन भी हम लोग करते हैं उसको उनके सात बारह के अनुसार उस गट में क्या क्या है उसकी एंट्री भी हम लोग करते हैं उसको एग्रीस्टैक के साथ जोड़ते भी हम लोग हैं और उसमें पैसा भी हम लोग डालते हैं असं आहे की अॅग्रिस्टॅक मध्ये कोणाची नोंदणी झाली आहे माहिती आहे का ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे अॅब्सेंट शेतकरी यांची नोंदणी नाही मुंबई मधले अनेक लोक असे आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शेती घेऊन ठेवली आहे पण ते शेती करत नाहीत त्यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेऊन ठेवलेली आहे ऍक्टिव्ह शेतकऱ्यांची सगळ्यांची मध्ये नोंदणी आम्ही केलेली आहे मला सांगताना आनंद वाटतो देशामध्ये पहिल्या नंबरवर महाराष्ट्र आहे स्टॅक मध्ये सर्वाधिक नोंदणी ही महाराष्ट्राने केली आहे आणि एखादा शेतकरी असा असेल की त्याची अॅग्रिस स्टॅक मध्ये नोंदणी नाही तर त्याला एवढंच करावं लागेल की ई केवायसी करावं लागेल कम्पेन्सेशन त्याला पण मिळणार आहे पण अॅग्रिस स्टॅकचा उपयोग का करतोय की ई केवायसी करावी लागू नये म्हणून ई केवायसी ला थोडा वेळ लागेल म्हणून आपण करतोय आमच्या मते जवळजवळ शंभर टक्के ज्यांना कंपेन्सेशन द्यायचं आहे एखाद टक्का वाटल्यास बाजूला ठेवू पण नव्याण्णव टक्के शेतकरी ज्यांना कम्पेन्सेशन द्यायचं आहे ते अॅग्रिस्टेक्चर डेटामध्ये उपलब्ध आहे ते मी सांगायचं विसरलो मत्स्य शेतीच्या बाबतीतही आपण त्या ठिकाणी जी काही नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई आपण देतो आहोत आणि जवळपास मत्स्य शेती करता त्याच्यानंतर काही ठिकाणी बोटींचं नुकसान झालेलं आहे त्याही करता आपण नुकसान भरपाई देतो आपण शंभर कोटी रुपये त्याकरता वेगळे राखून ठेवली चला